ही-मॅन, वीरू म्हणून चाहत्यांच्या मनात घर करणारा बॉलिवूडचा अभिनेता धर्मेंद्र यांनी वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी जगाचा कायमचा निरोप घेतला. मात्र त्यांच्या जाण्यानंतर वेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत, त्या म्हणजे आता त्यांच्या चारशे पन्नास कोटींच्या संपत्तीचा वारसा कोणाला मिळणार? चला तर जाणून घेऊयात याबद्दल सविस्तर माहिती. नमस्कार, मी भक्ती गोठणकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. बॉलिवूडचे ही-मॅन धर्मेंद्र यांनी एकोणनव्वद वर्षांच्या कारकिर्दीत साडेचारशे कोटींची अफाट संपत्ती जमा केली. दोन लग्न, सहा मुलं आणि बहुचर्चित बॉलिवूड करिअर या सगळ्यानंतर त्यांच्या संपत्तीचं वाटप नेमकं कसं होणार हा प्रश्न आज सर्वत्र चर्चेत आहे. धर्मेंद्र यांची पहिली पत्नी प्रकाश कौर यांना चार मुलं, तर दुसरी पत्नी हेमा मालिनी यांना दोन मुली, म्हणजेच एकूण सहा अपत्य. कायद्यानुसार पहिली पत्नी जिवंत असेल आणि त्यांचा घटस्फोट झालेला नसेल तर दुसरं लग्न वैध मानलं जात नाही. मात्र मुलांचा वंशपरंपरागत हक्क कायम राहतो. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सर्व वैध मुलांना त्यांच्या आईवडिलांच्या संपत्तीतला समान वाटा मिळतो. म्हणजेच धर्मेंद्र यांच्या मुलांमध्ये सनी देओल, बॉबी देओल, विजेता, अजिता तसंच ईशा, अहाना यांना संपत्तीचा समान वाटा मिळेल. मुंबईतील आलिशान बंगले, विजयता फिल्म प्रोडक्शन हाऊस आणि गरम धर्म रेस्टॉरंट चेन यांचंही समसमान हक्कात विभाजन होऊ शकतं. यामध्ये मर्सिडीज बेंज, रेंज रोव्हर या महागड्या गाड्यांचाही समावेश आहे. हेमा मालिनींना त्यातील हिस्सा फक्त तेव्हाच मिळेल जेव्हा धर्मेंद्र यांनी त्यांच्या नावाने काही कायदेशीर लिखित करून ठेवलं असेल, अन्यथा कायद्यानुसार संपत्तीचा थेट वारसा फक्त मुलांपुरताच मर्यादित राहील. धर्मेंद्र यांनी आपल्या अभिनयाने बॉलिवूडला दिलेलं योगदान पैशात न मोजता येणार आहे. मात्र त्यांच्या मृत्यूनंतर संपत्तीची मोजदाद होईलच आणि ही संपत्तीची गणितं अभिनयाच्या गणितापेक्षा वेगळी असतात हे सर्वांना ठाऊक आहे. धर्मेंद्र गेल्याने संपत्ती वाटपाचा चित्रपट सुरू होऊ शकतो असे म्हणणे वावगे ठरणार नाही.